तर वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत अजूनही युती पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीकडून पक्ष बैठक किंवा कार्यक्रमाला कुणी बोलवत असेल तर त्या बैठकीला आणि कार्यक्रमांना उपस्थित राहू नये. पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर आणि प्रकाश आंबेडकर यांच्या सूचना येईपर्यंत कुणीही सहभागी होऊ नये असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना केले. मात्र पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्ण सुटेल अशी माहिती विजय वडेट्टीवारांनी दिली.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
नाही, आता आमची चर्चा झाली. दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत, पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्णतः महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं.